Sharda Rankers Point Academy इथे तुमच्या पाल्याला मिळते अकरावी बारावी शिक्षण, जेई, नीट, सीईटी स्पर्धा परीक्षांची तयारी आणि स्टेट बोर्डच्या अभ्यासक्रमाची एकत्रित तयारी. दर्जेदार मार्गदर्शन, अनुभवी शिक्षक वर्ग, सातत्यपूर्ण टेस्ट सिरीज, वैयक्तिक लक्ष, डिजिटल क्लासरूम आणि यशस्वी भविष्यासाठी सर्वोत्तम सोबत. आजच शारदा रँकर्स पॉइंट अकॅडमीमध्ये प्रवेश घेऊन यशाच्या शिखरावर पोहोचण्याची पहिली पायरी ठेवा. आमच्यासोबत तुमचे डॉक्टर, इंजिनियर बनण्याचे स्वप्न नक्की पूर्ण होईल. प्रवेशासाठी संपर्क त्र्याण्णव बहात्तर एकोणऐंशी बावन्न पस्तीस. आपण पाहत आहात जत मराठी न्यूज. अनधिकृत पवनचक्की साहित्य गोदामावर तहसीलदार जत प्रवीण धानोरकर यांच्या आदेशानुसार कारवाई करण्यात आली. कसबे जत, तालुका जत, जिल्हा सांगली येथील सर्वे नंबर तीनशे चोवीसमधील अनधिकृतपणे अकृषिक वापर करून पवनचक्कीचे साहित्य साठवणाऱ्या सुजलान ग्लोबल सर्व्हिसेस लिमिटेड या कंपनीच्या साहित्य गोदामाच्या प्रवेशद्वार सील करण्यात आले. कंपनीने महाराष्ट्र जमीन महसूल अधिनियम एकोणीसशे सहासष्ट तरतुदीचे उल्लंघन करून शेतजमिनीचा विनापरवाना अकृषिक वापर केला आहे. तहसीलदार जत यांनी या प्रकरणी दंडात्मक कारवाई सुरू केली असून संबंधित कंपनीला सात दिवसाच्या आत शासनाचा महसूल दंड जमा करण्याचे आदेश देण्यात आले आहेत. मंडल अधिकारी जत आणि ग्राम महसूल अधिकारी जत, महसूल सेवक जत यांनी या आदेशानुसार तात्काळ कारवाई केली असून अहवाल सादर केला आहे. या कारवाईमुळे शेतजमिनीच्या अनधिकृत अकृषिक वापरावर नियंत्रण मिळवण्यात येणार असून भविष्यात अशा प्रकारच्या अवलंबनावर प्रतिबंध घालण्यासाठी प्रशासन सज्ज आहे. जत मराठी न्यूज चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.